महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात, जो समाज आपला इतिहास विसरतो तो समाज इतिहास निर्माण करू शकत नाही. या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदेशानुसार इतिहास समजण्यासाठी इतिहासाचा हा व्हिडिओ पहा. सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. भारतातील अस्पृश्य म्हणवणाऱ्या जातींपैकी महार ही एक प्रमुख जात आहे, हे कोणीही अभ्यासक, विचारवंत लेखक मान्य करतीलच. कारण अस्पृश्यतेचा सर्वात जास्त छळ जर कोणाला सोसावा लागला तर तो महार जातीला. पेशवाई हे त्याचे जिवंत उदाहरण आहे. खूप लांब नाही, 200 वर्षांपूर्वी जवळपासचे हे उदाहरण आहे. आत्तापासून मागे महार जातीतील पुणे जिल्ह्यातील महार जातीने हा जातीयतेचा कळस पाहिला आहे. आपले खापर पंजोबा यांनाच हा त्रास सहन करावा लागला. जसे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात, नागवंशीयांना जो त्रास सहन झाला, करावा लागला, त्यातून बाहेर पडण्यास कोणीतरी महापुरुष हवा होता. तो त्यांना भगवान गौतम बुद्धांच्या रूपात मिळाला. तसेच पेशवाईने निर्माण केलेल्या जातीयतेच्या कळसाला गाडून टाकण्यास महार व इतर सर्व जातींनाही कोणीतरी महामानव हवा होता. तो त्यांना विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या रूपाने मिळाला. परंतु महार जातीत जन्मूनही एवढे मोठे शिक्षण ते देशाचे संविधान लिहिण्यापर्यंतचा प्रवास व नंतर भारत देशात लोप पावलेला बुद्धाचा धम्म म्हणजेच धर्म पुन्हा जीवित केला. तो दसरा सीमोल्लंघनाच्या दिवशी धर्मांतर करून या देशातील पीडित, मजूर, शेतकरी, दलित सर्व बहुजनांना जसा नवीन जन्मच दिला. परंतु हे करणे काही साधे सोपे काम नव्हे. डॉक्टर बाबासाहेबांना घडवण्यास प्रथम ज्यांचे नाव घ्यावे ते त्यांचे वडील सुभेदार रामजी मालोजी संकपाळ. त्यांनी अतिशय तुटपुंज्या पेन्शनमध्ये आपला सर्व कुटुंबाचा उदरनिर्वाह करून बाबासाहेबांना पहिले सातारा येथील एलिमेंटरी स्कूलमध्ये व नंतर मुंबईमध्ये प्राथमिक, माध्यमिक व नंतर उच्च शिक्षण पूर्ण करून दिले. या बाबासाहेबांच्या शिक्षण काळात कोणत्या परिस्थितीत सुभेदार रामजी यांस जावे लागत होते व बाबासाहेबही एक एक पैसा वाचावा म्हणून किती किलोमीटर अंतर पायी चालत येत व जात असत. वेळ पडल्यास सुभेदार रामजी पोटाला अन्न घेत नसे, परंतु बाबासाहेब यांना पुस्तक हवे असल्यास ते आणून देत असत. सुभेदार रामजी हे स्वतः पुस्तकप्रेमी होते व पुस्तक आणण्यास ते मुलीचा दागिना गहाण ठेवून पुस्तक घेत असत व पेन्शन जमा झाल्यावर लगेच मुलीचा दागिना सोडवून तिला परत देत असत.
हे तर सर्वांना परिचितच आहे. असे अनेक गोष्टी असलेले सुभेदार रामजी तर आपणास माहीतच आहे. परंतु सुभेदार रामजी यांच्यात हे गुण कोणाकडून आले होते? त्यांचे वडील म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आजोबा मालोजीराव संकपाळ. हे मालोजीराव संकपाळ हे आपणास नावाने परिचितच आहे, परंतु त्यांच्याबाबत लेखन रूपात आपणास कमीच माहिती आहे. तर आज आपण त्यांचीच माहिती घेऊ. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यात आंबवडे हे एक लहान खेडे आहे. त्याच्या सभोवती डोंगराच्या रांगा पसरलेल्या आहेत. मालोजीराव संकपाळ हे तेथील वतनदार महार. त्यांचे वतन 8 आणे होते, तरी वतनाच्या जाळ्यात त्यांनी स्वतःला अडकवून घेतलेले नव्हते. याचे मुख्य कारण म्हणजे त्यांच्या घराण्यातील पूर्व परंपरेने चालत आलेला लष्करी पेशा. वतनदार महार हे वतनाला प्रमुख पेशा मानित असत व इतर उपजीविकेच्या व्यवसायांना दुय्यम पेशा मानित असत. मालोजीरावांच्या घराण्याची परंपरा याच्या विरुद्ध होती. त्या घराण्यातील पुरुष लष्करी पेशाला प्रामुख्य देत व वतनदारीला व इतर व्यवसायांना दुय्यम प्रतीचे व्यवसाय म्हणून समजत असत. मोगल बादशाही, मराठेशाही व पेशवाई यांच्या कारकिर्दीत मालोजींचे पूर्वज लष्करात नोकरी करत असत. ईस्ट इंडिया कंपनीने हिंदुस्थानात शस्त्रे चालवून राज्यस्थापनेला सुरुवात केली तेव्हाही मालोजीरावांचे पूर्वज कंपनीच्या लष्करात नोकरीस राहिले. मालोजीरावांनी तारुण्यात प्रवेश केला तेव्हा कंपनीच्या लष्करात नोकरी धरली. पूर्वी महारांची नावे जरी देवादिकांची अगर वीरपुरुषांची असत तरी ती व्यवहारात व कागदोपत्री वापरली जात नसत. त्या नावांचे भ्रष्ट रूप व त्यापुढे नाक हे शब्द वापरले जात असत. मालोजीरावांचे नाव लष्कराच्या व सरकारच्या कागदोपत्री मालनाक असे पडले. महारांची आडनावेही कागदोपत्री लिहिली जात नसत. मालोजीरावांचे आडनाव संकपाळ हे कागदोपत्री लागले नव्हते. मोगल, मराठे व पेशवे यांच्या लष्करातील लोकांना आपल्या गावाचा संबंध तोडून दूरवर राहण्याचे प्रसंग फारसे येत नसत. कंपनीच्या लष्करातील लोकांना मात्र असले प्रसंग येत. मालोजीराव कंपनीच्या लष्करात शिरल्यानंतर त्यांना अनेक लढायांच्या धामधुमीत आपल्या गावी जाऊन राहावयास मिळाले नाही. त्यामुळे त्यांचा आंबवडे गावाशी फारसा संबंध राहिला नाही. त्यांचे मुलगे लष्करात नोकरीस लागल्यानंतर त्यांना पेन्शन मिळाली. ते हवालदाराच्या हुद्द्यावरून पेन्शनीत निघाले. त्यानंतर ते मुलांच्याकडे राहिले. ते गावी जाऊन राहिले नाहीत. गावाकडे ते जाऊन येऊन असत, पण त्या गावाचे रहिवासी म्हणून ते फार दिवस सहकुटुंब राहिले नाहीत.
त्यामुळे वतनदारी व शेतीवाडी ही कामे करण्याचे प्रसंग त्यांच्यावर आले नाहीत. मालोजीरावांना 4 अपत्ये झाली. 3 मुलगे व 1 मुलगी. 2 भावांच्या पाठीवर बहीण जन्मली. तिचे नाव मीराबाई. ही जन्मतःच पांगळी होती. तिच्या पाठीवर रामजी झाले. तसेच मालोजीराव यांनी नॉर्मल स्कूलमध्ये शिक्षण घेतलेले होते व रामजींनाही त्यांनी नॉर्मल स्कूलमध्ये घातले होते. तर आपण पाहिले महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आजोबा जे वतनदार होते, परंतु त्यांनी वतनाचा पेशा न पत्करता लष्करी नोकरी स्वीकारली होती व मालोजीरावांच्या आधीही त्यांचे पूर्वज लष्करातच नोकरी करत होते, वतनाचे काम करत नव्हते व बाबासाहेबांनीही प्रथम महार वतन खालसा करावे म्हणून तेव्हा इंग्रज सरकारात बिल मांडले होते व हे महार वतन कसे महार समाजाला खोल अस्पृश्यतेच्या खाईत लोटत आहे. हे वतन महार समाजाची उन्नती करत नसून ते त्यांचे शत्रूच ठरत आहे. हा विचार बहुतेक बाबासाहेबांना त्यांच्या वडिलांकडून व सुभेदार रामजींस त्यांच्या वडिलांकडून म्हणजेच मालोजीरावांकडून मिळाला असतील की ज्यांनी वतनी काम नाकारले. वतनी काम म्हणजे काय तर गावगाड्याचे जवळजवळ सर्वच काम व या कामाने महार समाजाची झालेली दुर्दशा त्यांनी व त्यांच्या पूर्वजांनी डोळ्यांनी पाहिलेली असेल. आपल्या समाजाचा इतिहास काय आहे, तो चांगला किंवा वाईट पूर्वज येणाऱ्या पिढीस तो सांगतातच. तसाच बाबासाहेबांपर्यंत तो आला असावा म्हणून बाबासाहेबांनी प्रथम कोणते काम केले तर महार वतन खालसा केले. तरी जसे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना घडवण्यात त्यांच्या वडिलांचा खूप मोठा वाटा आहे, तसाच मालोजीराव यांचाही आहे. तसेच जे बाबासाहेबांचे पूर्वज जे नावरूपाने माहीत नाहीत त्यांचाही वाटा आहेच. त्यांनी वतनी पेशाला लात मारून लष्करी पेशा पत्कर. तेव्हा मालोजीरावांचेही अनंत उपकार सर्व दलित समाजावर आहेत हे ओळखून लेखकांनी त्यांचा इतिहास शोधून आणि सविस्तर कसा मांडता येईल याचा प्रयत्न करावा, हीच नवलेखकांना विनंती. अखेर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सुभेदार रामजी संकपाळ म्हणजेच आंबेडकर व मालोजीराव संकपाळ व त्यांचे पूर्वजांना वंदन करतो व भविष्यात मालोजीरावांचेही स्मारक असेल व ते दलित जनतेस प्रेरणास्थान होईल अशी इच्छा व्यक्त करतो.
हा व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. ज्ञान हे वाटल्याने वाढते या बुद्धाच्या संदेशानुसार व्हिडिओ अधिक शेअर करा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे व्हिडिओ पाहत राहा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. जय भीम, नमो बुद्धाय.